तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, बसले असं आता नाश्ता करू. तर बघूया नाश्ता कसा आहे मित्रांनो. आज कांदे पोहे, तर कांदे पोहे खाऊ घ्या. तुम्ही पण नाश्ता केला नसाल तर नाश्ता करू घ्यावा. तर मित्रांनो, राकेशान फोन लावला की सांगला की मासे पकडून जाऊया. तर मी इले आता खाली आणि राकेशची वाट बघते. बरोच वेळ झालो, राकेश काय येत नाही. आणि थोड्या वेळातच राकेश इलो आणि राकेशान येताना आपल्या त्याचे दोन गरिये घेऊन इलो. आता आपल्या खणूचे असत, गांडूळ बघूचे असत. तर मित्रांनो, हे बघा, बाजूकच गांडूळ खणूक घेतला आणि राकेशने आणि पिशवी घेतल्या आणि त्या पिशवीत गांडूळ टाकूक सुरुवात केला. तर मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या जागेवरती इलो. म्हणजे दरवर्षी ज्या ठिकाणी आम्ही जातो मासे पकडू त्या ठिकाणी आम्ही इलो, जिकडे आमका मोठे मोठे काडे वगैरे भेटतात. तर मित्रांनो, गरी टाकूक सुरुवात नाही झाली, म्हणजे 2 मिनिटं पण नाही झाली आणि तुम्ही बघू शकता खवळो केवढो मोठो लागलो असा तो. आणि ह्यो खवळो माझ्या घरी लागलो असा तो, टाकल्या टाकल्या खवळो भेटलो.
मित्रांनो, केवढो खवळो
साईज बघू शकता केवढी मोठी आहे ती.
Big size, big size.
आणि नंतर मित्रांनो, बरोच वेळ झालो, एक मासो भेटलो. त्याच्यानंतर अर्धो पाऊण तास झालो, पण अर्धा पाऊण तास झाल्यानंतर मित्रांनो एकही मासो लागाक नाही. नंतर आम्ही जाम कंटाळला, माझ्या पण घरी भेटाक नाही आणि राकेशच्या पण घरी गेला. नंतर म्हटला काहीतरी दुसऱ्या जागेवरती जाऊया आणि दुसऱ्या जागेवरती आम्ही गेलो. ही जागा म्हणजे मित्रांनो मॅग्नेजकडे गेला. तर हय म्हटलं टाकून बघूया घरी काय भेटता की नाही. तर मग राकेश सांगितलं की तू पहिलो टाक, बघूया तुझ्या घरी काय भेटता की नाही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता हय आणि बारीक बारीक पाऊस पण पडता. त्या जागेवरती मित्रांनो काहीच नाही, म्हणून आम्ही वाईट जरा पुढे गेलो. तर बघूया ह्या जागेवरती काय भेटतं का. आता इला असतो दुसऱ्या जागेवरती. आणि मित्रांनो, हय पण तोच विषय झालो की टाकल्या टाकल्या माका मरळ भेटलो. केवढो मोठो मरळ असा तुम्ही बघू शकता. तो मित्रांनो, ह्या सीझनमधलो पहिलो दिवस असा गरवचो आणि ह्या सीझनमध्ये केवढे मोठे दोन मासे भेटले असतात ते तुम्ही बघू शकता. केवढो मोठो मरळ असा बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, ह्या मरळने माका एवढं जोरात गचको दिला ना, मी तर ना खाली नदीत पडणारच होते, पण वाचवलंय जरासाठी. मित्रांनो, साईज बघा काय आहे ती.
हा, कडकच लागलो. या बघा मित्रांनो, मरळ.
आणि मित्रांनो, नंतर ना पाऊस तर जोरात सुरू लागलो. मित्रांनो, आम्ही तर रेनकोट आणला होता, पण रेनकोट असताना पण आम्ही भिजाक लागला. बघू शकता तुम्ही तिकडे राखो आणि मी आता इकडे असे आणि पाऊस केवढं मोठा लागतं तो तुम्ही बघा.
काय खास ती बघ, रेनकोट असा भिजतो.
<laughs> तर मित्रांनो, झाला काय, रेनकोट ठेवला हो गाडीच्याच होय आणि होईल मासे पकडून. पाऊस लागायला लागलो आता, काय बहिणा थंय एवढा जाणार म्हणजे लपडा झाला, भिजायलाच लागतं.
नंतर मग मित्रांनो पॅकअप केला, वाजले पण होते 2 मित्रांनो. आणि हे तुम्ही दोनच मासे भेटले बघू शकतास मित्रांनो. मोठी साईज असा ह्या वर्षातली पहिला दिवस असा आणि पहिल्याच दिवशी मोठा मासा भेटलेला असा काहीतरी मित्रांनो. चला मग लवकरच भेटा येणार आहे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.